आज आपण IIB कॅम्पसमध्ये होतो. या ठिकाणी टॅलेंट हंट एक्झामची महासुरुवात या ठिकाणी झालेली आहे. महा लॉन्च झालेलं आहे. तर आपण इथल्या काही विद्यार्थ्यांना विचारूया की त्यांचं याबद्दल काय मत आहे. सर्वजण इथे कशासाठी जमला होतात?
IIB talent Hunt एक्झामसाठी.
IIB talent Hunt exactly काय आहे?
IIB talent Hunt हे आहे. आमच्या वेळेस IIB fast exam available होती, पण आता IIB talent Hunt हे त्यांच्या मुलांसाठी आहे. तर त्यांनी आमच्या वेळेस ही संधी अवेलेबल नव्हती, पण आता त्यांच्यासाठी ही संधी अवेलेबल आहे, तर त्यांनी पुरेपूर या संधीचा फायदा घ्यायला पाहिजे. IIBमध्ये सर्व फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. म्हणजे आपल्याला टेन्थमध्ये एवढ्या फॅसिलिटीज वगैरे अवेलेबल नव्हता. स्टाफ चांगला आहे, पुन्हा सर्व गोष्टी, स्टडी मटेरियल्स वगैरे सगळे अवेलेबल आहे. DSP time सगळं व्यवस्थित चालू असते.
इथलं म्हणजे फॅकल्टी वगैरे एकदम बेस्ट आहे शिकवणं आणि इथचं म्हणजे पूर्ण कॉन्सेप्ट वगैरे सगळे क्लिअर आहेत. शिकवणं पण खूप छान आहे सगळ्या. म्हणजे जर काय असेल तर आपल्याला DSP पण आहे, तर डाऊटसाठी काही टेन्शन नाही. बाकी सगळं ठीक आहे.
तू कुठून आलेली आहेस?
मी प्रॉपर पुण्याची आहे, जिल्हा परभणी, तिथून येते.
आणि तू IIBच का चूज केलं?
कारण IIBचा मी रिझल्ट बघते आहे. जे माझे सिनियर्स होते ते पण IIB त्यांनी चूज केलं. मी त्यांच्याकडून खूप म्हणजे विचार करून, आता नीटच करायची होती, तर मग माझे सिनियर्स होते, तर त्यासाठी मी त्यांच्याकडून गायडन्स घेतलं होतं की त्यांनी मग IIBच्या रिझल्टबद्दल वगैरे सांगितलं होतं की त्यांची शिकवणं वगैरे पण बेस्ट आहे.
टैलेंट हंट प्रोग्राम के लिए आए थे. जो 10th से 11th moving student है, उनके लिए ये बहुत अपॉर्चुनिटी है. नो जब 11th से 12th के लिए जो एग्ज़ाम देते हैं, उसके IIB की तरफ से स्कॉलरशिप मिलती है और ये स्कॉलरशिप बहुत ज़्यादा फ़ायदेमंद है उन स्टूडेंट्स के लिए जो IIB करते हैं.
IIB का कैंपस एंड टीचर्स कैसे हैं?
IIB का मतलब तारीफ़ काबिल है, बहुत ज़्यादा अच्छे टीचर्स, टैलेंटेड टीचर्स है. डाउट के लिए मतलब हर बार अवेलेबल रहते हैं. वैसे क्लास में बहुत अच्छा बता देते हैं, लेकिन अगर कुछ डाउट्स है तो पर्सनली जाकर DSP में बहुत अच्छे से पूछ सकते हैं और टीचर मतलब हमको डर भी नहीं रहता कि सर डांटेंगे, बहुत अच्छे से बताते हैं टीचर्स कुछ भी doubt.
Okay, and other classes K comparison IIB की क्या युनिकनेस है?
IIB महाब्रांड बोलते हैं इसको, तो है महाब्रांड. बहुत अच्छे टीचर्स भी है और मतलब मैनेजमेंट भी बहुत अच्छी है. यहाँ के नोट्स, हर चीज़ अच्छी है, इसलिए सबसे अच्छा है ये.
टॅलेंट हंट एक्झाम आम्ही दोन फेजमध्ये घेणार आहोत. विद्यार्थी दोनपैकी कोणती एक एक्झाम देऊ शकतात, 20 ऑक्टोबर किंवा 27 नोव्हेंबरची एक्झाम. आणि त्यामध्ये आम्ही एका बॅचकरता केवळ 100 ते 110 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन करणार आहोत.
आणि विद्यार्थ्यांना, जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना फीसमध्ये काही सूट वगैरे असणार आहे याच्यामध्ये?
टॅलेंट 25 वर्षामध्ये IIB सामाजिक काम करते आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही फीसमध्ये भरपूर सवलत देत असतो. ते आमचे एक रुटीन प्रोसिजर आहे. पण ही जी एक्झाम आहे, ही एक्झाम फार युनिक आहे. या एक्झाममध्ये जे स्वप्न विद्यार्थ्यांचं असतं की महाराष्ट्रामधून एम्स आणि IIT स्तरीय कॉलेजला जाण्याची टक्केवारी वाढवणं आणि त्याच्याकरताच खऱ्या टॅलेंटचा शोध घेणं, आमचा मेन उद्देश ह्या एक्झाममधून तो राहणार आहे.
धन्यवाद सर, खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिलीत. धन्यवाद. आता विद्यार्थी एम्स आणि IIT सारख्या कॉलेजेससाठी सुद्धा ॲपियर होणार आहेत. तुम्ही पाहत आहात नांदेड सिटी न्यूज नेटवर्क.